श्लोक एकशे त्र्याहत्तरावा. श्रीराम. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्वाच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढत आहे, विवेके विचारे विवंचूनी पाहे.
श्रीराम. अहंकाररूपी राहू मूळ परमात्म स्वरूपासमोर उभा आहे. आकाशासारखं मोठं स्वरूपसुद्धा त्यानं झाकून टाकलंय. सर्वत्र अंधकार पसरला आहे. विवेकानं प्रकाशाचा शोध घेतला तर अंधकार दूर होतो. अहंकार आणि विवेक या शब्दांवर समर्थांनी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. आज आपल्याला विविधतेनं भरलेलं जे विश्व दिसतं ते जेव्हा व्यक्त झालेलं नव्हतं तेव्हा सत म्हणजे अस्तित्व हा एकच शब्द या विश्वातल्या सृष्टीचं वर्णन करायला पुरेसा होता. अमृतत्व आणि मरण, प्रकाश अंधार यांच्याही पलीकडे ते होते. गीतेमध्ये तर भगवंतानं स्वतःचं वर्णन करताना म्हटलंय की सृष्टी निर्माण होण्याच्या आधी मीच होतो, आत्ताही मीच आहे आणि पुढं मीच राहणार आहे. व्योम म्हणजे आकाश. समर्थांनी स्वरूपाला आकाशाची उपमा दिली आहे, तर अहंकाराला राहूची उपमा दिलेली आहे. राहो म्हणजे राहू दे या अर्थानं हा शब्द वापरलेला नाही. सुरुवातीला एकाकी असणाऱ्या ब्रह्माच्या ठिकाणी मी एकटा आहे ही जाणीव स्फुरली. मग त्याला अनेक व्हावंसं वाटलं. त्यातून सृष्टी निर्मितीला प्रारंभ झाला. म्हणजेच विश्व उत्पत्तीच्या मुळाशी अहम हे तत्व आहे. आकाश हे सर्वाधार, सर्वव्यापक आणि अलिप्त आहे. तसंच ब्रह्म निर्गुण, निराकार आणि असंग आहे. इतर ग्रह जसे दाखवता येतात तसा राहू आपल्याला दाखवता येत नाही. त्याला अस्तित्व नाही, कल्पना आहे. तसंच फलज्योतिषशास्त्राप्रमाणे तो कुंडलीत देखील दिसतो. नित्य प्रकाशमान असणारा सूर्य ग्रहणामध्ये राहून ग्रासला जातो. याचा परिणाम म्हणजे चारी दिशांना अंधाराचं साम्राज्य पसरतं. इथं समर्थांच्या कल्पनाशक्तीचा आपल्याला साक्षात्कार होतो. स्वस्वरूप आकाशासारखं शुद्ध आणि निर्मळ असतं, पण अहंकार हा राहूप्रमाणे स्वरूपाला झाकाळून टाकतो. अशा वेळी एखाद्या अमावस्येच्या रात्री जंगलात रस्ता शोधावा तसं आपलं होतं. जसा राहू तसंच अविद्या आणि अहंकार आहेत. सत्याच्या कसोटीवरती अहंकार टिकत नाही. अज्ञानामुळं सर्वत्र अंधकार पसरतो, पण म्हणून मूळ स्वस्वरूप नाहीसं होत नाही.
समर्थांच्या शिष्यांपैकी एकाचं नाव कल्याण होतं. गडाखाली असणाऱ्या उरमोडी नदीतून पाणी भरण्याचं काम तो करत असे. पण त्यांच्या इतर शिष्यांना अहंकार झाला की आपल्याला सगळं येतं म्हणून आपल्याला इतर कामं दिली जातात, हा नुसताच खाऊन माजलाय म्हणून याला पाणी आणायचं निर्बुद्ध काम दिलं जातं. समर्थांच्या कानावरती जेव्हा ही गोष्ट गेली तेव्हा त्यांनी इतर शिष्यांचा अहंकार दूर करण्याचं ठरवलं. एके दिवशी त्यांनी सर्व शिष्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. सर्वांना दासबोधातली एक ओवी त्यांनी सांगितली आणि पुढची ओवी सांगून ते पूर्ण करायला सांगितलं. सर्व शिष्य दासबोध घेऊन शोधू लागले. तेवढ्यात कल्याण पाणी घेऊन आला. समर्थांनी त्यालाही सर्वांच्या समोर तोच प्रश्न विचारला. त्यानं ती ओवी तर पूर्ण केलीच, पण त्याशिवाय त्या ओवीचा दशक, समास, ओवी क्रमांक सगळं सांगितलं. समर्थ म्हणाले, तुम्ही याला निर्बुद्ध म्हणता, पण यानं शिष्योत्तम असल्याचा अहंकार बाजूला ठेवून पाणी भरण्याचं कामसुद्धा स्वीकारलेलं आहे, म्हणून त्याच्यावर रामरायाची मोठी कृपा झाली आहे. या अहंकारातून मुक्त होण्यासाठी समर्थ शेवटच्या चरणामध्ये तीन उपाय सांगतात. कोणते ते उपाय? एक म्हणजे विवेक, दुसरा विचार आणि तिसरा विवंचना. विवेक म्हणजे सूक्ष्म बुद्धीनं केलेली परब्रह्माची निवड. विचार याचा अर्थ चिंतन. जेव्हा आपण परब्रह्माची निवड करू तेव्हा उपासनेनं, साधनेनं त्याचं चिंतन मनन केलं पाहिजे. विवंचना म्हणजे परमेश्वर प्राप्तीची असणारी तळमळ. ती तळमळ असल्याशिवाय साधना घडणार नाही आणि साक्षात्कारही होणार नाही. रामकृष्ण परमहंस यांचं मार्गदर्शन लाभल्यानंतर विवेकानंदांना परमेश्वर दर्शनाची ओढ निर्माण झाली आणि त्यातून त्यांची साधना तीव्र झाली आणि आपोआपच कालीमातेचं दर्शन त्यांना घडलं. जे आपल्याला दिसतं तेच खरं मानल्यामुळं तत्त्वज्ञानाच्या विविध शाखा उदयाला येतात आणि त्यातूनच मतभेद निर्माण होतात. पण तत्त्वज्ञान मतभेद यात गुंतून न राहता नित्यनेमानं साधना करून माणसानं स्वरूप साक्षात्कार करून घ्यावा, म्हणजे माणसाचं जीवन आनंददायी होईल असं समर्थ सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचुनी पाहे. श्रीराम.